नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. हे जे तुम्हाला समोर दिसतंय ना, ते उजनी धरण आहे आणि सूर्योदय पण झालेला आहे. किती छान वातावरण आहे, सुंदर वातावरण आहे. आणि हा Solapur Pune highway number sixty five. तर मित्रांनो, ह्या जी गाड्या पार्किंग केलेल्या तुम्हाला दिसते त्यांना, त्या गाड्या सगळ्या सुझुकीच्या आहेत त्या. आणि ह्या भारत देशामध्ये दहा गाड्यांच्या पाठीमागं पाच ते सहा गाड्या तर सुझुकीच्या आहेत, लक्षात घ्या तुम्ही. कारण इथे पार्किंगमध्ये तुम्हाला कोणचीच अदर कंपनी दिसत नाही, फक्त एकच आहे त्या साईडला I ten. त्या I ten जर सोडली तर सगळ्या मारुती सुझुकीच्या गाड्या आहेत त्या. आणि स्विफ्टच पाच आहे त्या. हो का, ही एक, ही आपली आपण आणलेली दोन, ती ब्लॅक कलरची एक तीन, पुढे सफेद कलरची एक आहे व्हाईट ती गाडी, आणि त्याच्या पुढची गाडी म्हणजे एक दोन तीन चार पाच गाड्या तर स्विफ्ट आहे त्या इथं. एक आल्टो आहे आणि ही गाडी आहे ती ओमिनी आहे, लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे सुझुकीचं सुझुकीनं किती मार्केट खाल्लंय इतर गाड्यांचं, कारण त्याचं त्याचं कारण काय, त्याचं उत्तर काय, तर गाडीला मेंटेनन्स खर्च कमी आहे, ॲव्हरेज भरपूर आहे, त्याच्यामुळे लोकांना परवडतं, फक्त वापर व्यवस्थित पाहिजे. सकाळचा टायमिंग आहे बघा, फ्रेश वाटतंय गाडी चालवायला.
समोरून लोडची गाडी आलेली आहे बरं का मित्रांनो. किती गाडीमध्ये लोड आहे बघा की. आणि ही टर्निंग पॉइंट आहे, ओव्हरटेक करण्याची घाई गडबड बघा किती जणांची आहे. इनोवा आहे, डिझायर आहे त्याच्यामध्ये. टर्निंग टर्निंग पॉईंटवरनं ओव्हरटेकची घाई गडबड करू नका, ते महागात पडू शकतं. असे भरपूर ॲक्सिडेंट मी बघितलेले आहेत. हे बघा मित्रांनो, ही महिंद्राची गाडी गेली. स्पीडवर नियंत्रण आहे. <coughs> प्रत्येक वेळेस जर अशी आपण गाडी चालवली तर आपल्याला किती आनंद होईल बरं.